Anil Deshmukh यांच्या आरोपानंतर महाराष्ट्राचे वातावरण चांगलेच तापलेले दिसून येत आहे. udhav thakre यांनी आक्रमक भूमिका घेत Devendra Fadanvis यांना थेट इशारा दिला आहे. आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्याचा डाव होता तरी देखील मी हिमतीने उभा राहिलो आहे, असे udhav thakre म्हणाले. udhav thakre यांनी Devendra Fadanvis यांना थेट आव्हान देत म्हणाले की एकतर तू राहशील नाहीतर मी राहील. udhav thakre म्हणाले की हे माझ्यासाठी शेवटचे आवाहन आहे, यानंतर मला आवाहन करणारा कोणी उरणार नाही. शिवसेना ही गंजलेली तलवार नाही तर तळपती तलवार आहे, असे देखील udhav thakre म्हणाले. udhav thakre यांच्या टीकेला उत्तर देत बावनकुळे म्हणाले की उद्धव ठाकरेंना ही भाषा शोभत नाही. udhav thakre यांनी ज्या भाषेचा वापर केला त्यातून त्यांची मानसिक दिवाळखोरी दिसून येत आहे, असे बावनकुळे म्हणाले. Devendra Fadanvis राज्याला विकासाकडे नेणारे, राज्याला नवीन व्हिजन देणारे नेते आहेत. भाजप त्यांच्या आरेच्या भाषेला कारेने उत्तर देईल, असे देखील बावनकुळे म्हणाले. Anil Deshmukh यांच्या आरोपानंतर महाराष्ट्राचे राजकीय वातावरण खूपच तापलेले दिसून येत आहे.
या
गोष्टीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल हा एक मोठा प्रश्न आहे.